नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी दर्शन. ऐकूया आजचा स्वामी संदेश. स्वामी सांगतात, माझ्या मठात दरबारात येणे हा योगायोग नाही, तर हा मी जुळवून आणलेला योग असतो. वचन हे तुझे गाठीशी, भिऊ नकोस मी आहे ना तुझ्या पाठीशी, मिळू दे नित्य तुझा संग, स्वामी तुझ्या नामस्मरणाचा मला छंद. आई आपल्या जवळ आहे या भावनेने मूल जसे निर्भय असते, तसेच स्वामींची कृपा आपल्यापाशी आहे या भावनेने आपण निर्धास्त राहावे. स्वामी सांगतात, कोणाची किंमत करायची असेल तर ती व्यक्ती जिवंत असतानाच करावी. मृत्यूनंतर तर शत्रूचे सुद्धा डोळे भरून येतात. जीवनात कितीही अडचणी येऊ देत, पण स्वामींचे नामस्मरण मला हिंमत हरू देत नाही. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे, जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, अशक्यही शक्य करतील स्वामी. स्वामी सांगतात, माझ्या नामस्मरणाने संकटे यायचे थांबणार नाही, कारण संकटे व अडचणी येणे हा जीवनाचा एक प्रकारचा भागच आहे. पण माझे नामस्मरण व उपासना तुझ्या संकटांचे ओझे इतके हलके करेल की ते तुला फुलाप्रमाणे भासतील. स्वामी महाराज, माझ्या प्रत्येक पाऊलाबरोबर तुम्ही माझ्या सोबत आहात. डोळे बंद केले तरी माझ्या नजरेसमोर, माझ्या मनात, माझ्या हृदयात फक्त आणि फक्त तुम्हीच आहात. आपली इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवा आणि स्वामींवर निःशंक सोपवा. कर्म करत राहा, फळ मिळणारच. आयुष्यात स्वामी आले, मन स्वामीमय झाले, मनाची भीती गेली, मन निःशंक झाले. जेव्हा आयुष्यात खूप संकटे येऊन पण तुम्ही खंबीर असाल ना, तेव्हा समजून जायचे की स्वामींनी तुम्हाला सांभाळून घेतलेले आहे. स्वामी भक्त हो, आजचा श्री स्वामी समर्थ महाराजांचा संदेश आपणास कसा वाटला? आवडला असल्यास आपल्या प्रतिक्रिया मला कमेंट्स मार्फत जरूर कळवा आणि माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ सद्गुरू स्वामी समर्थ.